अजितदादा खरोखरच हे दादा होते. दादाची पकड ही प्रशासनावरती अतिशय मजबूत पकड होती. महाराष्ट्राच्या प्रश्नाची जाण असणारा हा नेता, जे पोटात आहे ते होटावर आणणारे दादा होते. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येकाला भेटून त्यांची आस्थापने चौकशी करून एखादं काम होणार असेल तर सचिवाला असेल की आणि कोणाकडेही काम असेल त्या संबंधित अधिकाऱ्याला फोन करून हे काम झालं पाहिजे असे हे सांगणारे दादा. मी विधिमंडळामध्ये 15 वर्ष दादासोबत काम करण्याची मला संधी त्या ठिकाणी भेटली. काही आठवणी माझ्या आयुष्यामध्ये दादाच्या संदर्भानं आहेत. मी विधिमंडळामध्ये तालिकेवरती बसायचो आणि दुपारी ज्यावेळेस जेवणासाठी ते बसायचे दादा, त्यावेळेस माझ्या नावानं तालिकेवरती चिठ्ठी पाठवून म्हणायचे, "सुभाषराव, आम्ही तुमच्यासाठी जेवणाची वाट बघत आहोत." म्हणजे दादासमोर पक्ष हा ह्या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, तो त्या जातीचा, तो त्या समाजाचा, असं दादानं कधीही वागलं नाही. मी ज्यावेळेस 99 मध्ये विधिमंडळात गेलो आणि दादा हे पारखी होते, दादाला चुणूक असलेला, हे भविष्यामध्ये सभागृह गाजू शकते. मग आम्हाला बोलून घेऊन त्यांनी सांगायचं, तुम्ही आज सभागृहात भाषण करताना या या ठिकाणी चुकलात, हे आकडे म्हणत असताना तुम्ही हे आकडे बरोबर नीट सांगितला नाही, तुम्ही आकडे सांगत असताना एका कागदावरती नोट करून त्या आकडे हे तंतोतंत सभागृहामध्ये मांडले पाहिजेत, कारण चंद्र सूर्य असेपर्यंत हे विधिमंडळाचं कामकाज येणारी भावी पिढी आपली बघत असती. म्हणून अनेक अनुभव दादांचे सभागृहामध्ये. कालच्या 25 तारखेला, जानेवारीच्या 25 तारखेला हिंदी चादरच्या कार्यक्रमानिमित्त आदरणीय अजितदादा पवार साहेब हे नांदेडला आले होते गुरुद्वाराला माथा टेकण्यासाठी आणि त्यांच्याच अल्पसंख्याक विभागाच्या मार्फत हिंदी चादर या कार्यक्रमासाठी 120 कोटी रुपये आदरणीय दादाने त्या ठिकाणी दिले होते. आम्ही आदरणीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांसह दादाच्या गाडीमध्ये दिवसभर आम्हाला राहण्याचा योग आला. दादासोबत बोलत असताना दिवसभर दादानी जिल्ह्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या संदर्भात विचारलं की आता जिल्ह्यामध्ये कापसाचा पेरा किती आहे, सोयाबीनचा पेरा किती आहे, ऊसाचा काय प्रश्न आहे, ऊसाला भाव आपल्याकडले कारखाने काय देत आहेत, त्याचा अवरेज एकरी काय येत आहे. म्हणजे दादाच्या प्रत्येक मनामध्ये शेतकऱ्याच्या संदर्भानं असेल, उद्योगधंद्याच्या संदर्भानं असेल, सुशिक्षित बेरोजगारांच्या संदर्भामध्ये असेल, म्हणजे आम्ही दिवसभर दादासोबत फिरलो तर दादाच्या सातत्याने समोर महाराष्ट्र राहायचा, महाराष्ट्रातला शेतकरी असायचा, शेतमजूर असायचा, सुशिक्षित युवक असायचे, महिला भगिनी असायच्या. ते म्हणत होते की आता आपल्याला महिलांसाठी, लाडक्या बहिणीसाठी 1500 नाही तर आता आपल्याला 2100 रुपये करायचं, असं दादा आम्हाला सोबत असताना त्यांच्या आठवणी येत असताना हृदय भरून येते. दादानी म्हणजे शेवटचं त्या दिवशी आम्हाला दादासोबत राहण्याचा योग आला आणि आमचे माधव पावडे यांनी दादाला एक विषय मांडला. हो साहेब, बरोबर करतो तुमचं काम. म्हणजे कार्यकर्त्याने एखादा प्रश्न उपस्थित केला तर तितक्याच प्रतिसादानं दादा त्याला उत्तर द्यायचे. मी म्हणलो, दादा थोडं आम्हाला 2 मिनिटं बोलायचं आहे, पण बोलत असताना मला थोडीशी भीती वाटली, पण एकही शब्द उशीर न करता चला सुभाषराव आपण बोलूया. 15 मिनिटं दादा आमच्याशी हितगुज केले आणि मला म्हणाले उद्या 7 तारखेच्या नंतर आपण भेटूया. पण 7 तारखेचा आम्हाला वेळ बघायला आमच्या नशिबी भेटला नाही. दादांच्या आठवणी अनंत आहेत. खरं म्हणजे दादा आम्हाला सर्व कार्यकर्त्याला, ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला पोरकं करून गेलेले आहेत. आज सुनेत्रा वहिनीच्या माध्यमामधून आधार देण्याचा निश्चित स्वरूपाने ह्या ठिकाणी प्रयत्न होईल, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो.
निश्चितच जे दुःख तुम्हाला आहे सर्वसामान्य विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांनी त्यांनी एका माध्यमाशी बोलताना त्यांनी केले की हे दादाचा निश्चितच या ठिकाणी घातपात झालेला आहे आणि त्याला दुजोरासह या ठिकाणी महाराष्ट्राचे मंत्री म्हणून छगन भुजबळ यांनी सुद्धा दुजोरा दिलाय की या ठिकाणी घातपात दादाचा झाल्याची शंका व्यक्त केली जाते. याबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
हा विषय अनेकांनी घातपाताची शंका त्या ठिकाणी उपस्थित केली. त्याला कारणही असं होतं, जे पूर्वी 2 पायलट होते त्या पायलटला येण्यासाठी ट्रॅफिकचा विलंब झाला. ते पायलट न येता ज्या पायलटला काही हे झालं ते दुसरे पायलट त्या ठिकाणी आले. अशी शंका घेण्यासारखे अनेक कारण होते. म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जनभावनेचा आदर करून या सर्व प्रकरणाची केंद्रामार्फत चौकशी व्हावी, सीआयडीच्या मार्फत ही चौकशी व्हावी म्हणून त्यांनी केंद्राला विनंती केली आणि सीआयडीची चौकशी त्या ठिकाणी लावलेली आहे. आपल्याच राज्याचे उड्डाण मंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ साहेब यांनी सुद्धा या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्याच्या संदर्भात राज्य शासन आणि केंद्र शासनाने तशा सूचना संबंधित एजन्सीला दिलेला आहे. या ठिकाणी आता त्याच्या चौकशा चालू आहेत. चौकशी अंती जे काही येईल त्याच्यावर शासन कारवाई करेल.